वैजापूर आमरण उपोषणाला यश, अखेर प्रशासन झुकले, दोन दिवसात काम सुरू करणार. उपोषणकर्ते सखाराम कडू शिनगारे, वंचित तालुका अध्यक्ष, वैजापूर. छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील अ, तिडीवाडी ते काटेपिंपळगाव चौफुली एकशे चार क्रमांक रस्ता यासाठी आणि चोरवागलगाव ते पालखेड या रस्त्याच्या कामकाज पूर्ण करण्यासाठी, अपूर्ण काम पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आपले वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, तालुका अध्यक्ष सखाराम कडू शिनगारे उपोषणासाठी बसले होते व त्यांच्या उपोषणाला दुसरा दिवस होता आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे पदाधिकारी कर्मचारी यांनी त्याची दखल घेऊन या इथे उपोषण सोडण्याचं तत्पर दाखवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने त्यांनी सूचित केलेलं आहे का पाच पाच चार दोन हजार पंचवीसपर्यंत जर आम्ही जर कामाला सुरुवात जर नाही केली तर तुम्ही उपोषण पूर्ववत करू शकता पुन्हा, असंही त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे. आणि जो पालखेड ते चोरवागलगाव रस्ता आहे, ह्यो रस्ता बी दहा तारखेपर्यंत जर तुम्ही जर सुरुवात जर नाही केली कामाला तर ते बी आम्ही पुन्हा उपोषणाला बसण्यात या बसावे तुम्ही, यासाठी बी त्याने पुन्हा सूचित केलेलं आहे. त्यासाठी Ank news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.
तिडीवाडी ते काटे पिंपळगाव रस्ता क्रमांक नंबर एकशे चार, माळी सागस ते टाकळी सागस रोड क क्रम एकशे चार क्रमांक तारखेपर्यंत जर रस्ता चालू म्हणजे काम चालू नाही झालं तर पाच तारखेला परत मी उपोषणाला बसणार आहे, असं भारती साहेबाच्या हाताने पत्र दिलं आणि त्यांनी आपल्याला लिहून दिलं आणि त्यांनी ती जबाबदारी घेतली. आणि चोर वाघलगाव ते पालखेड, चोर वाघलगाव ते पालखेड रोड ती दहा तारखेपर्यंत त्यांनी काम करण्याचे आश्वासन दिलं, ते बी त्यांनी पत्र दिलं दहा तारखेचं, ते बी दहा तारखेला जर ते काम चालू नाही झालं तर अकरा तारखेला परत मी इथंच ह्या जागेवर आमरण उपोषणाला बसणार आहे. एवढंच बोलतो, थांबतो, माझं उपोषण सोडतो.